वळूया एका वेगळ्या बातमीकडे. गुंड गजा मारणे सोबत पार्टी करणं महागात पडलंय. पुण्यातल्या 5 पोलीस कर्मचाऱ्यांना या पार्टीवरून निलंबित करण्यात आलंय. पुणे पोलीस आयुक्तांनी हे निलंबन केलंय. सांगली कारागृहामध्ये घेऊन जात असताना गुंड गजा मारणे आणि पोलिसांच्या समक्ष ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपी असूनही ढाब्यावर जेवण देणं आणि बेजबाबदारपणामुळे वागणुकीमुळे पोलिसांचं निलंबन करण्यात आलंय. या प्रकरणी पुणे पोलीस दलातल्या 5 पोलीस कर्मचाऱ्यांना पुणे पोलीस आयुक्तांनी निलंबित केलंय. गुंड गजा मारणे सोबत पार्टी करणं या पोलिसांना चांगलंच भोवलंय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, गुंड गजा मारणे हे कुख्यात पुण्यामधलं आणि त्यांच्या बरोबर पार्टी करणं या 5 पोलिसांना भोवलेलं आहे, त्यांचं निलंबन झालं, या संदर्भातली माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर हा सगळा प्रकार जो आहे तो साधारणतः 1.5 महिन्यापूर्वीचा आहे, ज्यावेळेस गजानन मारणे यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्यांना सांगली या ठिकाणी जे आहे ते जेलमध्ये ठेवण्यात येणार होतं. ज्यावेळेस पुण्यातून त्यांना घेऊन जाण्यात आलं होतं त्यावेळेस काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी तैनात होते आणि या पोलीस अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सगळ्या वरदहस्तामध्ये जी आहे ती गजा मारणेंनी पार्टी केलेली पाहायला मिळते. आणि हे पुणे पोलीस आयुक्तांना जेव्हा समजलं त्यावेळेस या सगळ्याचा तपास करून या पाचही जणांना जे आहे ते निलंबित केल्याची माहिती समोर येते. या पाचही जणांचं सस्पेन्शन जे आहे ते पुणे पोलीस आयुक्तांनी केलेलं आहे. कारण का सांगली जात असताना एका ढाब्यावरती जे ते सगळेजण बसलेले त्या ठिकाणी पार्टी जी आहे ती गजा मारणे आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी केल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घेतल्यानंतर या सगळ्यांचं सस्पेन्शन केलेलं आहे. कारण का गजानन मारणे याला जे ती अटक केलेली होती ती म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयाला मारहाण जी आहे ती गजानन मारणेच्या काही टोळीतील लोकांनी केलेली होती आणि त्यानंतर गजानन मारणे आणि त्या संबंधित लोकांवरती जो आहे तो मोक्का पुणे पोलिसांनी लावलेला होता आणि त्या मोक्क्याच्या माध्यमातून त्याला जो आहे ते सांगलीतील कारागृहामध्ये घेऊन जात होतं आणि त्या माध्यमातून जात असताना ही सगळी पार्टी घडल्याचं समोर येते. त्यामुळे या पाचही जणांचं जे आहे ते निलंबन सध्या पुणे पोलिसांनी केलेलं पाहायला मिळतंय.
रोहन, एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आपण पुण्याचे जे आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त, त्यांचं अभिनंदन करूया या कारवाईसाठी. मात्र दुसरीकडे अशा पद्धतीची धारिष्ट्य पुन्हा कोणाचं होणार नाही अशा पद्धतीची शिक्षा या पोलीस कर्मचाऱ्यांना होणं आवश्यक आहे. कारण अशा पद्धतीच्या एका गुंडासोबत आपण पार्ट्या करतो, आपण सर्वसामान्यांचा विश्वासघात करतो, कारण विश्वास ठेवून आपण पोलिसांच्या हातामध्ये आपली सुरक्षेची जबाबदारी दिलेली असते.
अगदी बरोबर आहे. कारण का या सगळ्याच्या माध्यमातून एक चुकीचा संदेश जो आहे तो बाहेर पडतोय. कारण का पुणे पोलिसांच्या वरदहस्तामध्ये जर का इतका मोठा गुंड गजा मारण्यासारखा जर का अशा प्रकारे पार्ट्या करत असेल मग लोकांना असा विश्वास वाटतोय, असा संदेश जो आहे तो लोकांमध्ये जातोय की या सगळ्यांच्या पाठीमागे गुंडांना जे आहे ते प्रोत्साहन या सगळ्या पोलिसांकडून दिलं जातंय की काय, हा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्यांना पडत असतो. कारण का सातत्याने गजानन मारणे हा राजकीय लोकांसोबत बसताना उठताना आपल्याला फोटो पाहायला मिळाले होते. राजकीय संबंध जे होते, काही पोलिसांशी सोबत त्याचे चांगले संबंध जे आहे ते असल्याची देखील चर्चा जी आहे त्या समाजामध्ये सुरू आहेत. आणि असं असताना गजा मारणेवरती मोक्का लागला असताना देखील अशा प्रकारे जर का पोलिसांच्या वरदहस्तामध्ये तो जर पार्टी करत असेल तर हे पुणे पोलीस आयुक्तांनी खपवून घेतलं नाही. एक साधारणतः 1.5 महिन्यानंतर हे सगळं प्रकार चौकशी केल्यानंतर उघडकीस आला आणि त्यामध्ये
आणि दुसरीकडे रोहन, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सातत्यानं आपण जर बघत असाल तर पुणे पोलीस असं नाही तर पोलिसांच्या एकूणच कार्यपद्धतीवर वेळोवेळी वारंवार अशा पद्धतीचे प्रश्नचिन्ह उपस्थित होत राहतात. त्यांच्यावरती खाबुगिरीचा आरोप सातत्यानं होत राहतो. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना त्रास देण्याचे प्रकार घडतात, अशा पद्धतीचा आरोप सातत्यानं पोलिसांवर होत राहतो. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीच्या घटना समोर येतात त्यावेळेला हे आरोप खरेच आहेत की काय हे एकदा अधोरेखित व्हायला लागतं किंवा तशा पद्धतीची शंका ही दाट व्हायला लागते.
अगदी बरोबर आहे. साधारणतः पोलीस 100% चांगले किंवा सगळेच वाईट असं म्हणता येणार नाही, परंतु जी वाईट प्रवृत्ती पोलिसी खात्यामधली आहे ही वाईट प्रवृत्ती संपवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये पावले टाकणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का आपण सातत्याने वाईट बाबी ज्या आहेत त्या पोलिसांबाबतच्या समोर येताना पाहायला मिळतो. सर्वसामान्यांना विश्वास जो आहे तो अनेकदा वाटत नाही. पोलीस स्टेशनमध्ये स्वतःवरती अन्याय झाला तरी पोलीस स्टेशनला जाऊ लोकांना वाटत नाही, कारण का तो विश्वास जो आहे तो वर्दीचा लोकांना वाटत नाही. आणि हा विश्वास जर का टिकवायचा असेल तर हा विश्वास टिकवण्यासाठी ज्या पद्धतीने पुणे पोलीस आयुक्तांनी अशा प्रकारची या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केलेली आहे, तर तशा पद्धतीने सगळेच पोलिसांनी जर काम केलं तर निश्चितचपणाने या सगळ्या वाईट प्रवृत्तीचा नायनाट जो आहे तो पोलिसांमधला झालेला पाहायला मिळेल.
अगदीच जी, नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.